मी ना ए ए दी दी ते लेडीज क्लब जे आहे ना तो शासकीय एनजीओ आहे त्यांनी स्वतःची मार्किट इथे इस्टॅब्लिश केली एवढ्या त्याच्यावरती सगळे रेंट घेतले जातात आणि कंपाऊंड हॉल आहे का माझं परत म्हणणं आहे यांच्याकडे विचारधारा नाही यांच्याकडे जिल्ह्यासाठी विजन नाही हे ओमराजे निबाळकरांना विचारतात तुम्ही काय केलं मी त्यांना विचारते जिल्हा परिषदेच्या उपाध्यक्ष दादा मंत्री होते काय घेऊ लागले दोघांनी अवहा उपयचा रस्ता मी लहानपणापासून बघते लोक आता त्या पवार जायला लागले बरोबर आहे मला सांगा अक्षरशः सा तुमची वाट वाकडी काय ते बंद झाली आहे असं तर माझं मत आहे मी जाताना नेहमी म्हणते रे काय लहानपणापासून उपलब्ध जायचे पवारवाडी म्हणून सगळे लोक तिकडं दिसत नाही काय लागले काय म्हणतो काय सातारा काय कराड काय कोल्हापूर काय तुमचं कागद आणि काय आपला जिल्हा भका बरं झालं ते बाद चिन्ह निघाला काय बाजू तुला नाव करता विचारता त्यांना जरूर विचारा पण तुम्ही परत

अहो मी जिल्हा परिषदेला निवडून आले ते बघवलं नाही मी म्हटलं मला शिक्षण कमिटीवर घ्या मी इंजिनियर आहे मी एमते मला शिक्षण कमिटीवर घेतलं नाही हे रेकॉर्ड वर सांगते चेक करून बघा मी mm. एमते असताना घेतलं नाही कुठल्या संधी द्यायची आहे ढकलू ठेवण्याचं काम त्यांनी केलेलं त्या नारी शक्तीचा नारा खोट्या देतात त्यांना मी जर चाललेले त्यांना समोर बोलव मी त्यांच्यासारखं येतील बोलणार नाही त्या मोठ्याच आहेत माझ्या त्यांना समोर कुठल्या महिन्याचं मोठे केले त्यांनी फक्त माझी पर्स उचलणाऱ्या आणि माझा असे म्हणून जेव्हा मी भंडाराला जाते मी नागपूरला जाते मला वाईट अहो गडचिरोलीमध्ये आपल्या जिल्ह्याला ओळखत नाही कहाचे हो म्हणले ना भाषण समजा अच्छा मुला तुम्ही कहाचे होणार काय अरे बाबा तुझा पण म्हणावं लागतं ही तुमची ओळख खाली पाणी जात का पानवाडी रामवाडी कोळकरवाडी जाते का म्हणून नाही जात माझ्या शेता पुरता शिरपूर पॅटर्न हा तुमचा विकास पॅटर्न मला उत्तर द्यावं लागतात राज्यात कारण जेव्हा मी फिरते मला माझ्या लोकांसाठी वाईट वाटत का आता पाच वाला पश्चिम महाराष्ट्राचा आणि पन्नास एकरवाला उस्मानाबादचा सारखा तुम्ही बघा तिथे फळ बघा बघा सिंचन बघा इरिगेशन बघा तुमचं काय केले उद्धव साहेबांनी काम केलेलं आहे काँग्रेसनी काम केलेलं आहे तुम्ही जी शाळा बघताय दवाखाने बघताय काँग्रेसच्या काळातले त्यांनी काय केलेलं आहे भारतीय जनता पार्टीमध्ये हो।